कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात नेमणुकीस असताना सन दोन हजार बारा ते दोन हजार अठरा या कालात तपासाला दिलेले अनेक गुन्हे दीर्घकाळ प्रलंबित ठेवले तसेच जप्त केलेला मुद्देमाल जमा न करता त्याचा अपहार केल्याप्रकरणी सहाय्यक फौजदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी दिली फिर्याद. प्रशांत सामवेल मिसाळ हे गुन्हा दाखल झालेल्या सहाय्यक फौजदाराचे नाव आहे. ते सध्या श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात नेमणुकीस आहेत. याबाबत समजलेली माहिती अशी की सन दोन हजार बारा ते तेरा नोव्हेंबर दोन हजार अठरा दरम्यान सहाय्यक फौजदार मिसाळ हे कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात नेमणुकीस होते. नेमणुकीस असताना त्यांच्याकडे तपासावर असलेले एकूण अडुसष्ट गुन्हे दीर्घकालीन तपासावर प्रलंबित ठेवले. त्यात भाग एक ते पाच, भाग सहा, अकस्मात मृत्यू, दारूबंदी, जळीत, मोटार वाहन कायदा आदी गुन्ह्याचा समावेश होता. त्यांच्याकडे असलेल्या अनेक गुन्ह्याची कागदपत्रेच हाती लागत नसल्याने पोलीस निरीक्षक मानगावकर यांनी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांना पत्र पाठवून सहाय्यक फौजदार मिसाळ यांना गुन्हे निर्गतीसाठी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात बोलावून घेतले होते. सात जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान मिसाळ हे कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हे निर्गतीसाठी आले होते. मात्र या काळात त्यांनी एकाही गुन्ह्याची निर्गती केली नाही असे असल्याचे निदर्शनास आले. इतर सर्व गुन्हे प्रलंबित असल्याचे स्पष्ट झाले. तसेच गुन्ह्यातील जप्त मुद्देमालाच्या पावत्या करून त्या जमा करण्याऐवजी सदर मुद्देमालाचा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अपहार केल्याचे निदर्शनास आले आहे. या प्रकरणी शुक्रवारी उशिरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या फिर्यादीवरून सहाय्यक फौजदार प्रशांत मिसाळ यांच्याविरुद्ध भारतीय दंड विधानाच्या कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे सतरा, दोनशे अठरा, दोनशे एक, चारशे नऊ अन्वये कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर. मी सतरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी म्हणून चार्ज घेतलेला आहे. चार्ज घेतल्यानंतर पोलीस स्टेशनला प्रलंबित असलेले भाग एक ते पाच, भाग सहा, अकस्मात मृत्यू, परत अकस्मात जळीत, मोटर वाहन अपघात व इतर सर्व प्रलंबित प्रकरणांचा आढावा घेतला असता पोलीस स्टेशनला नेमणुकीला असलेले A S I Prashant Misal यांच्याकडे भाग पाच, भाग एक ते पाचचे एकूण तेवीस गुन्हे, भाग सहाचे एकूण दहा गुन्हे, दारूबंदी कायद्याखालील सहा गुन्हे, अकस्मात मृत्यू एकूण बारा प्रकरणं आहेत, अकस्मात जळीत चार, मनुष्य मिसिंग सहा व मोटर वाहन अपघात सात अशी एकूण अडुसष्ट प्रकरणे दीर्घकाळापासून प्रलंबित असल्याचं आमच्या निदर्शनास आले. आणि सदरचे ए एस I Misal हे सन दोन हजार बारापासून नोव्हेंबर दोन हजार अठरापर्यंत पोलीस स्टेशनला कार्यरत होते. सदर कालावधीमध्ये त्यांनी सदर त्यांच्याकडे असलेल्या त तपासावर असलेल्या प्रकरणांची तात्काळ निर्गती, विहित मुदतीत निर्गती करणं आवश्यक असतानाही त्यांनी ते विनाकारण दीर्घकाळ प्रलंबित ठेवले आणि त्याचा आरोपींना फायदा होईल, त्या सदर गुन्ह्यातील आरोपींना फायदा होईल असं बेकायदेशीर कृत्य केल्याचं आमच्या तपासणीमध्ये निष्पन्न झालं. त्यानुसार ए एस I Misal यांच्या यांच्या विरुद्ध काल पोलीस स्टेशनला आम्ही स्वतः फिर्यादी होऊन गुन्हा रजिस्टर नंबर पन्नास ऑब्लिक दोन हजार एकोणीस कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे सतरा, दोनशे अठरा, दोनशे एक, चारशे नऊ भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास सध्या A S I A A P I Borse साहेबांकडे देण्यात आलेला आहे. सदरच्या सदर गुन्ह्यामध्ये भादवी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे सतरा, दोनशे अठरा ही कलमं लावण्यात आलेली आहेत. एकशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांनी कायदेशीर कर्तव्य पार पाडणे आवश्यक असल्याने त्यांनी ते पाडलेले नाही. त्यानंतर दोनशे सतरा व दोनशे अठरा या कलमामध्ये आरोपींना मदत करणे, गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपींना जाणीवपूर्वक मदत करणे व आरोपींना त्याचा फायदा होईल असं गैरकृत्य करणे व तसेच गुन्ह्याची तीव्रता कमी जास्त करणे असे त्याच्यामध्ये चार्जेस आहेत. आणि दोनशे एक म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न असे आहेत. आणि चारशे नऊमध्ये त्यांनी कलम चारशे नऊ जे लावण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी मुंबई जुगार कायद्याखाली ज्या रेड केल्या होत्या आणि जे गुन्हे दाखल केले होते सदर गुन्ह्यातील मुद्देमाल रोख रक्कम ही तात्काळ पोलीस स्टेशनचे मुद्देमाल कारकून आहे त्यांच्याकडे जमा करणे व त्यानंतर तात्काळ त्याची मुद्देमाल पावती फाडणं त्यांनी अपेक्षित होते, परंतु तसं न करता त्यांनी सदर गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल व जप्त रक्कम ही दीर्घकाळ म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त काळ स्वतःकडे ठेवली आणि त्याचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर केला. त्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये त्यांच्या विरोधात कलम चारशे नऊ हे लावण्यात आलेलं आहे. म्हणजे नोकराने केलेला अपहार, स्वतःच्या फायद्यासाठी वापरलेली रक्कम या सदराखाली कलम चारशे नऊ लावण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चारशे नऊ कलम हे सेशन कमिट गुन्हा आहे. याच्यामध्ये दहा वर्षापासून ते जन्मठेपेपर्यंत शिक्षा आहे. आणि मला खात्री आहे की हा गुन्हा एका निष्काळजी व कामचुकार कर्मचाऱ्याच्या विरुद्ध दाखल झाल्याने पोलीस स्टेशनला नक्कीच इतर कर्मचाऱ्यांवर त्याचा धाक राहील आणि इथून पुढे असं गैरकृत्य करण्यास कोणीही कर्मचारी धजावणार नाही याची मला खात्री आहे.
TIRANGA NEWS साठी हाफिज शेख, कोपरगाव.
आप देख रहे हैं TIRANGA NEWS TIRANGA NEWS TWENTY FOUR, आपका अपना चैनल.